नमस्कार सर्वांना, Shri Swami Samarth. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. तुमचं सगळ्यांचं आपल्या swami sahit seva या चॅनलमध्ये स्वागत आहे. एक विनंती आहे की प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे सगळे नवीन व्हिडिओज तुम्हाला पाहायला मिळतील. आणि कमेंट बॉक्समध्ये Shri Swami Samarth राहायला विसरू नका. तर आज आपण mithachi chathurthi कशी करायची ते आपण आज बघणार आहोत. तर बघा, तुम्हाला मूल होत नाही आहे किंवा लग्न होत नाही आहे किंवा लग्नामध्ये खूप अडथळे निर्माण होत आहेत किंवा घरी खूप कोणतरी खूप आजारी आहे, बिझनेसमध्ये नुकसान होतं आहे किंवा फायदा जास्त होत नाही आहे, तुम्ही नोकरीसाठी खूप प्रयत्न करत आहात, प्रमोशनसाठी प्रयत्न करत आहात किंवा तुमचं काही काम होत नसेल, तुम्हाला काही पण अडचण येत असेल किंवा काही प्रश्न असतील की खूप तुम्ही प्रयत्न करताय पण ते सुटत नाही आहेत किंवा तुम्हाला त्याचं उत्तर मिळत नाही आहे किंवा तुम्हाला यश येत नाही आहे, बिझनेस व्यवस्थित चालत नाही, तर तुम्ही हे व्रत किंवा हा उपाय तुम्ही नक्की करून बघा, तुमची इच्छा नक्की पूर्ण होईल. तर बघा, हे व्रत एकवीस मिठाच्या चतुर्थींचं व्रत आहे. तुम्ही जेव्हा हे सुरू कराल ना आणि जेव्हा संपवाल, तुमची प्रगती ही नक्कीच झालेली असेल. तुम्ही जसं जसं हे व्रत कराल तसं तसं तुमचे प्रॉब्लेम्स सुटतील, तुम्हाला मार्ग दिसू लागेल. आणि असं पण होऊ शकतं की सात आठ चतुर्थीनंतर तुमची इच्छा पण पूर्ण होऊ शकते. त्यामुळे तुम्ही हे व्रत नक्की करून बघा. कितीही काहीही अडचण असेल, कितीही मोठा प्रॉब्लेम असेल, असं कधीच झालेलं नाही की एकवीस मिठाच्या चतुर्थ्या तुम्ही केल्यात आणि तो प्रॉब्लेम किंवा ती इच्छा पूर्ण झालेली नाही आहे. तर हे व्रत माझ्या मावशींनी, माझ्या आजींनी केलेलं आहे आणि त्यांची फळं त्यांना मिळालेली आहेत आणि त्यांच्या इच्छाही पूर्ण झालेल्या आहेत. हे व्रत खूप म्हणजे खूप फेमस आहे आणि भरपूर लोकं हे करतात. तर ह्या व्रताबद्दल मी आज तुम्हाला माहिती देणार आहे. तर बघा, उद्या आहे संकष्ट चतुर्थी. तर तुम्ही उद्यापासून हे व्रत नक्की चालू करू शकता. ह्या व्रताला तुम्हाला आयदर संकष्टी चतुर्थी किंवा अंगारकी चतुर्थीला चालू करायचं आहे, हे लक्षात ठेवा. विनायकी चतुर्थीला चालू नका करू, संकष्ट चतुर्थी किंवा angarika chathurti. तर हे बघा, लोकांना लोकांना सांगतात की हे व्रत खूप कठीण आहे, नियम अटी भरपूर आहेत वगैरे वगैरे. पण तुम्ही मला सांगा, व्रत म्हटलं की थोडे नियम किंवा अटी ह्या तर येणारच ना. अगदी साधं सोपं व्रत किंवा एकदम सिंपल व्रत असं कसं असेल बरं, सांगा मला तुम्ही. हे व्रत ना जेवढं सांगतात ना तेवढं खरंच कठीण नाही आहे. तर चला आपण आता ह्या व्रताची सगळी माहिती बघूया. तर तुम्हाला उद्या काय करायचं आहे, तर सकाळी उठून छान सुचिरभूत होऊन पहिले म्हणजे घरी गोमूत्र घालायचं आहे. कचरा, फरशी, रांगोळी ते सगळं तुम्हाला माहितीच आहे, ते सगळं करून घ्या. घ घरी गोमूत्र घाला.
तर हे व्रत तुम्हाला करायच्या अगोदर आपण कुठलेही व्रत किंवा काहीही जरी चालू करतो तर आपण संकल्प करतो. तर तुम्हाला इथं पण संकल्प करायचा आहे. तर तुम्हाला एक तामण घ्यायचं आहे, आपल्या उजव्या हातात पाणी, त्यात अक्षता आणि एक फूल घ्यायचं आहे. गणपती बाप्पांची मूर्ती तुमच्यासमोर असेल तर गणपती बाप्पांच्या मूर्तीच्या समोर बघा किंवा त्यांच्याकडे बघा आणि त्यांना विनंती किंवा प्रार्थना करायची आहे. आणि पहिली ओम गं गणपतये नमः असं म्हणायचं आहे. तुमचं नाव, तुमचं गोत्र, तुम्ही कुठे राहता हे म्हणायचं आहे आणि संकल्प करत तुम्हाला गणपती बाप्पांना हे सांगायचं आहे की मी आजपासून एकवीस मिठाच्या चतुर्थ्या करत आहे आणि हा संकल्प किंवा ही ह्या या इच्छासाठी करत आहे. तुम्हाला काय मूल होत नाही आहे किंवा बिझनेसमध्ये खूप नुकसान होतं आहे किंवा प्रमोशन मिळत नाही आहे किंवा नवीन नोकरी तुम्ही शोधताय पण यश येत नाही आहे, तर जी काही तुमची इच्छा आहे ती तुम्ही बोलून दाखवायची आहे आणि त्यांना सांगायचं आहे. तर इच्छा बोलून दाखवायची आहे आणि ही माझी विनंती आहे की एकवीस चतुर्थी होण्या अगोदर माझी ही इच्छा तुम्ही पूर्ण करा आणि खूप नम्रपणाने त्यांना विनंती करून हे पाणी तुम्ही तामणात सोडून द्यायचं आहे. संकल्प झाल्यानंतर तुम्हाला गणपती बाप्पांच्या मूर्तीवरती त्या दिवशी पहिली पाण्याने, नंतर पंचामृताने आणि परत पाण्याने तुम्हाला अभिषेक करायचा आहे. आता अभिषेक करता करता तुम्ही गणपती अथर्व शीर्ष म्हणा किंवा गणपती स्तोत्र म्हणा किंवा ओम गं गणपतये नमः हा मंत्राचा जप तुम्ही करू शकता. तर तुम्हाला स्वच्छ मूर्ती पाण्याने परत धुवून घेऊन ती स्वच्छ करून त्याला शेंदूर लावून जिथं तुम्ही देवघरात मूर्ती ठेवतात तिथं खालती थोड्याशा अक्षता टाका, त्याच्यावर मूर्ती ठेवा आणि गणपती बाप्पांना एक लाल फूल आणि दुर्वा हे नक्की अर्पण करायचं आहे आपल्याला आणि गूळ खोबऱ्याचा नैवेद्य दाखवायचा आहे. तर तुम्हाला त्या दिवशी दिवसभर उपवास करायचा आहे. बघा, साबुदाण्याची खिचडी, भगर, चिप्स वगैरे हे काहीही खायचं नाही आहे. उपवासाचे पण काही पण खायचं नाही आहे. बघा, आपल्याला त्या दिवशी जनरली मीठ खायचं नाही आहे दिवसभरामध्ये आणि तुम्हाला साबुदाणा, भगर वगैरे पण चालत नाही. तुम्ही दिवसभर काय खाऊ शकता तर इथं तुम्ही चहा, दूध, कॉफी किंवा ज्यूस किंवा शेक तुम्ही शिकरण करून खाऊ शकता, म्हणजे गूळ आणि केळं आणि दूध हे खाऊ शकता किंवा तुम्ही फ्रूट्स खाऊ शकता. तुम्ही ताक प्या, बिना मिठाचं ताक प्या, प्लेन ताक घेऊ शकता तुम्ही. तर हे सगळं तुम्हाला विदाऊट मीठ तुम्हाला घ्यायचं आहे. तर दिवसभर उपवास करायचा आहे. त्यानंतर संध्याकाळी आपल्याला कॅलेंडरमध्ये चंद्रोदय किती वाजता आहे ते बघायचं आहे आणि संध्याकाळी तुम्हाला एकवीस मोदक बनवायचे आहेत. हे बघा, आता उकडीचे, तळणीचे मी ह्यावरती काही सांगणार नाही कारण प्रत्येकाच्या घरी काहीतरी नियम असतात. जसं आमच्या घरी अजिबात उकडीचे मोदक बनवत नाहीत, आमच्या घरी तळणीचेच बनवतात. तुमच्या घरी उकडीचे बनवत असतील तर तुम्ही तसं बनवा. तुमची तुमच्या घराची जी पद्धत आहे तुम्ही त्या पद्धतीने मोदक बनवा. तर तुम्हाला एकवीस मोदक बनवायचे आहेत. तुम्हाला त्या एकवीस मोदकांच्या पैकी एका मोदकामध्ये तुम्हाला त्या सारणामध्ये मीठ मिसळायचं आहे. अशा तऱ्हेने मीठ मिसळायचं आहे की जेव्हा तुम्ही तो खाल तेव्हा तुम्हाला कळलं पाहिजे की ओके, ह्या सारणामध्ये म्हणजे ह्या मोदकामध्ये मीठ आहे. सो असं एवढं तुम्ही मीठ मिसळवा. असं नाही व्हायला पाहिजे की तुम्ही सगळेच मोदक खाला आणि तुम्हाला कळलंच नाही की मिठाचा मोदक कुठला आहे. सो तुम्हाला एकामध्ये तुम्हाला मीठ घालायचं आहे आणि बाकी एकवी वीस जे मोदक आहेत ते तुम्हाला नॉर्मल सारणाने बनवायचे आहेत. आणि सगळे मोदक तुम्ही व्यवस्थित मिक्स करून घ्या, अजिबात चीटिंग करायची नाही आहे. सगळे मोदक प्रॉपरली मिक्स करायचे. लक्ष नाही ठेवायचं की या मो मोदकामध्ये मी मीठ घातलेलं आहे, अजिबात नाही. प्रॉपर सगळे मिक्स करून घ्या. आणि जेव्हा चंद्रोदय होईल त्या टायमाला तुम्हाला चंद्राला अर्घ द्यायचा आहे. छान उदबत्ती लावून घ्या, पूजा करून घ्या. नंतर तुम्ही परत देवघरात या, गणपती बाप्पांना छान उदबत्ती दाखवा. गण आणि उदबत्ती दाखवल्यानंतर तुम्हाला या एकवीस मोदकांचा गणपती बाप्पांना नैवेद्य दाखवायचा आहे. नैवेद्य दाखवल्यानंतर तुमच्याकडं जर लाल फूल आणि परत दुर्वा असतील तर त्या अर्पण करा, नाही तर एक कुठलंही लाल फूल अर्पण केलं तरीही चालेल. त्यानंतर तुम्ही छान गणपती बाप्पांची आरती करा. आरती झाल्यानंतर गणपती बाप्पांना प्रार्थना करा आणि तुम्हाला आता ते मोदक तुम्हाला सगळे जी प्लेट किंवा ज्या बाउलमध्ये तुम्ही ठेवलेले आहेत ती तुम्ही छान जिथं देवघराच्या समोर बसत असाल तर ठीक आहे किंवा डायनिंग टेबलवर बसत असाल तर ठीक आहे, तर तुम्ही ती प्लेट किंवा ते बोल तुमच्यासमोर ठेवायचं आहे आणि गणपती बाप्पांचं नाव घेऊन एक एक मोदक तुम्ही खायला सुरू करायचा आहे. तर मोदक खात असताना जेव्हा तुम्हाला तो मिठाचा मोदक जेव्हा तुम्हाला तो लागेल, म्हणजे जेव्हा तुम्ही खाल आणि कळेल की ओके ह्या मोदकामध्ये मीठ आहे, तर तिथंच तुम्हाला स्टॉप करायचा आहे. बरं, आता प्रश्न असेल की तो मिठाचा मोदक खायचा आहे का, तर हो, आपल्याला तो मिठाचा मोदक खाऊन संपवायचा आहे, तो ठेवायचा नाही आहे. तर तो मोदक खाल्ल्यानंतर उरलेले जे मोदक आहेत ते तुम्हाला खायचे नाही आहे, ते तुम्हाला जे तुमच्या घरी असतील त्या मेंबर्सना तुम्ही ते देऊ शकता. एवढं लक्षात ठेवा की फक्त ते घरच्या लोकांनाच द्या, बाहेरच्या लोकांना तुम्ही अजिबात ते मोदक देता कामा नये. तर मी परत एकदा सांगते, जेव्हा तुम्हाला तो मिठाचा मोदक लागेल तेव्हा तुम्ही खायचं स्टॉप करायचं आहे.
आणि हे बघा, मोदक ना छोटे छोटे बनवा, अगदी आपली जी रेग्युलर मोठी मोठी साईज असते ना तेवढे बनवू नका, कारण तुम्हाला जर समजा पंधरावा किंवा अठरावा मोदक जर मिठाचा लागला तर एवढे मोदक खाणं आपल्याला खरंच शक्य होत नाही. त्यामुळे अगदी तुम्ही छोटे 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 बनवले तरीही चालेल, ह्याच्यामध्ये मोठेच बनवले पाहिजे हा असा काहीच नियम नाही आहे. तुम्ही छान त्यानंतर पाणी पिऊन घ्या. अगदीच तुम्हाला पहिला किंवा तिसरा मोदक जर लागला मिठाचा आणि तुम्हाला नंतर जर भूक लागली असेल तर तुम्ही परत फ्रूट्स, दूध, कॉफी, चहा किंवा ज्यूस हे तुम्ही नक्की घेऊ शकता त्यानंतर. तर बघा, तुम्ही जर गावाला गेलात तर हे नक्की तिथं फॉलो करा. तुम्हाला सुतक पिरियड्स आले तर तुम्हाला फक्त उपवास करायचा आहे, तुम्ही तो काउंट करायचा नाही आहे तुमच्या चतुर्थीच्या, पण उपवास नक्की करायचा आहे. तर एक महत्त्वाची सूचना, जर तुमची इच्छा जर सहाव्या, सातव्या किंवा अदी अगदी पंधराव्या, अठराव्या चतुर्थीला जर पूर्ण झाली, पण आपल्याला हे व्रत एकवीस चतुर्थीपर्यंत कंप्लीट करायचं आहे आणि एकवीसवी चतुर्थी जेव्हा असेल त्या दिवशी आपल्याला उद्यापन करायचं आहे. तर उद्यापनाचा व्हिडिओ मी सेपरेट नक्की टाकेन, पण तुम्ही हे व्रत नक्की करा. असं कधीच झालेलं नाही आहे की हे व्रत केलं आणि ती इच्छा पूर्ण झालेली नाही आहे. या व्रताचं हेच वैशिष्ट्य आहे की प्रत्येकाची इच्छा पूर्ण झालेली आहे. प्रत्येकाने हे व्रत करता करता आपली मेहनत, आपले प्रयत्न चालू ठेवलेले आहेत आणि ते खूप भक्तिभावाने, श्रद्धेने हे व्रत करून त्यांची इच्छा पूर्ण झालेली आहे. सो तुम्ही पण हे व्रत नक्की करा आणि अगदी सोपे साधे नियम आहेत तर ते नक्की पाळा आणि ते तुम्ही नक्की करा. काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. Shri Swami Samarth.